amravati महानगरपालिका वतीने जाहीर केलेल्या प्रारूप प्रभाग रचनेला मोठा प्रतिसाद मिळाला आहे. या नवीन प्रारूप प्रभाग रचनेवर नागरिकांनी आपले मत व्यक्त केले आणि अनेकांनी आक्षेप नोंदविले आहेत.
amravati महानगरपालिकेने आपल्या वतीने नवीन प्रभाग रचना जाहीर केली होती, ज्यामध्ये नागरिकांना पंधरा सप्टेंबरपर्यंत प्रभाग रचनेवर आक्षेप नोंदविण्याची संधी देण्यात आली होती. या कालावधीत संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रातून एकशे तेहतीस आक्षेप नोंदविण्यात आले आहेत. येत्या सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबर रोजी या आक्षेपांची सुनावणी होणार आहे, जिथे प्रत्येक आक्षेपाची सविस्तर चौकशी केली जाईल. त्यानंतर तेवीस सप्टेंबर रोजी या प्रभाग रचनेसंदर्भातील प्रस्ताव नगर विकास विभागाकडे पाठविण्यात येणार आहे, जिथे अंतिम मान्यता दिली जाईल. महानगरपालिकेच्या या पावलावरनं नागरिकांना सहभागाचा महत्त्वाचा संदेश मिळतो आहे. याशिवाय प्रभाग रचनेतील बदलामुळे स्थानिक विकास, नगर व्यवस्थापन आणि नागरिकांच्या सेवेत सुधारणा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसेच नागरिकांनी आपले मत मांडणे महत्त्वाचे असल्याचे देखील प्रशासनाकडून सांगितले आहे. शहरातील प्रत्येक प्रभागातील नागरिकांनी आपला आवाज नोंदवून स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधण्याची संधी मिळाली आहे.
हे होते amravati महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेवर नागरिकांच्या प्रतिक्रिया आणि आगामी सुनावणीची माहिती. शहराच्या विकासात नागरिकांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे.